चला तर आज आपण जिल्हा सत्र न्यायालय भरती जी होती 2023ची, तर त्याच्या संदर्भातलं अलिबाग जिल्हा या पदासाठीची पिऊन हमाल या पदासाठी घेण्यात आलेली जी परीक्षा होती, तर त्याच्यामधले फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये नाव असणाऱ्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराचं नाव अशी ही रायगड जिल्हा व सत्र न्यायालय भरती जी आहे 2023ची शिपाई हमाल या पदासाठीची, तर त्याची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याची संदर्भातली अपडेटेड माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. रायगड जिल्हा शिपाई हमाल जिल्हा व सत्र न्यायालय भरती 2023-24 संदर्भातलं हे संपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ होता. याचं PDF टेलिग्रामवर चेकआउट करू शकता. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. 5 सप्टेंबर 2024 रोजी हे फायनल सिलेक्शन लिस्ट जे आहे तर त्या उपलब्ध झालेल्या आहेत. तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा जिल्हा व सत्र न्यायालय भरतीसाठीचा शिपाई हमाल या पदासाठीचा अर्ज केला होता का, तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.